पेशंटला ट्रान्सफर करणे, व्हीलचेअर टू बेड. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या पेशंट्सना काही कारणासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये न्यावं लागतं किंवा शिफ्ट करावं लागतं. पेशंट स्वतः चालण्यासाठी असमर्थ असेल तर शिफ्टिंगसाठी व्हीलचेअरचा उपयोग करतात. त्यासाठी जनरल ड्युटी असिस्टंटला पेशंटला बेडवरून व्हीलचेअर आणि व्हीलचेअरवरून बेडवर ट्रान्सफर करावं लागतं. व्हीलचेअर वेगवेगळ्या स्वरूपात मिळतात, पण त्यांची रचना साधारणतः सारखीच असते. आपण व्हीलचेअरचे पार्ट्स समजून घेऊया. सीट, पेशंटची बसण्याची जागा. फूट रेस्ट किंवा फूट प्लेट, व्हीलचेअरमध्ये बसल्यानंतर पेशंटची पाय ठेवण्याची जागा. काही व्हीलचेअर्समध्ये हा पार्ट फोल्डेबल असतो. आर्म रेस्ट, जसं पाय ठेवण्यासाठी फूटरेस्ट, तसंच हात ठेवण्यासाठी आर्मरेस्ट असतात. व्हील्स, व्हीलचेअरला व्हील्सच्या दोन जोड्या असतात. यातील मागची जोडी आकाराने मोठी तर पुढचे व्हील्स आकाराने लहान असतात. ब्रेक्स किंवा व्हील लॉक्स, मोठ्या व्हील्सना ब्रेकची किंवा व्हील लॉक करण्याची सोय केलेली असते. पेशंटला व्हीलचेअरमधून उठवताना किंवा बसवताना व्हीलचेअर सरकू नये म्हणून याचा उपयोग होतो. हँड रिम, व्हीलचेअरला दिशा देण्यासाठी मागच्या व्हील्सना हँड रिम असतं. पुश बार, व्हीलचेअर ढकलण्यासाठी सीटच्या बॅकरेस्टच्या मागच्या बाजूला असलेलं हँडल म्हणजे पुश बार. पुश बारच्या मदतीने आपण व्हीलचेअर पुढे मागे नेऊ शकतो. आता आपण पेशंटला व्हीलचेअरवरून बेडवर कसं ट्रान्सफर करायचं हे बघूया. सर्वप्रथम पेशंटचा केस पेपर बघून याच पेशंटला शिफ्ट करायचं आहे याची खात्री करून घ्या. हँडवॉश करून सर्व प्रोसिजर करा. गरज असल्यास ग्लव्ज घाला. प्रोसिजर. पेशंटला बंद दरवाजातून आत आणताना आपल्या पाठीच्या मदतीने दरवाजा ढकलून उघडा आणि सावकाश व्हीलचेअर बेडजवळ आणा.
दरवाजा बंद करा. व्हीलचेअर जागेवरून हलू नये म्हणून लॉक्स लावून घ्या. पेशंटजवळ असलेली फाईल किंवा केस पेपर लॉकर किंवा योग्य जागी ठेवा. फुटरेस्टवरून पेशंटचे पाय अलगद खाली जमिनीवर ठेवा आणि फुटरेस्ट फोल्ड करा. पेशंटच्या कमरेला गेट बेल्ट बांधा. गेट बेल्ट फार घट्ट किंवा फार लूज नाही हे चेक करा. यानंतर पेशंटच्या समोर अशा पद्धतीने उभे राहा. बॉडी मेकॅनिक्सचं तत्व वापरून गुडघे किंचित वाकवा. पेशंटला दोन्ही हात तुमच्या खांद्यावर ठेवायला सांगा. एक दोन तीन असं म्हणत तीनच्या वेळेला उठण्याची सूचना पेशंटला द्या. पेशंटने खांद्यावर थोडा जोर देऊन उठायचा प्रयत्न केला की त्याच वेळेस गेट बेल्टच्या मदतीने तुम्ही पेशंटला उभं करा. सावकाश त्यांना बेडवर बसायला मदत करा. पेशंट कम्फर्टेबल असल्याची खात्री करून घ्या. आता गेट बेल्ट काढून ठेवा. खुर्चीचा लॉक काढून ती बाजूला सरकवा. आता पेशंटचे पाय उचलून आणि पाठीला हाताने सपोर्ट देऊन सुपाईन पोझिशन द्या. पेशंटला आवश्यक वाटल्यास ब्लँकेट घाला आणि काही हवं असल्यास कॉलबेल द्यायला सांगा. व्हीलचेअर फोल्डेबल असेल तर फोल्ड करून ती बाहेर न्या आणि योग्य जागी ठेवा. पेशंट शिफ्ट केल्याची नोंद करायला विसरू नका. लक्षात ठेवा, पेशंटला बंद दरवाजातून आत आणताना कोणाला तरी दरवाजा उघडायला सांगू शकता किंवा दरवाजाला स्टॉपर असेल तर दरवाजा उघडून स्टॉपर लावून प्रोसिजर करू शकता. फ्लोअरवर पाणी सांडलं असेल किंवा इतर स्टाफ ये जा करत असेल तर लक्षपूर्वक शिफ्टिंग आणि ट्रान्सफर करा. पेशंटला व्हीलचेअरवरून उठवताना आठवणीने व्हील लॉक करा. पेशंटला व्हीलचेअरवरून ट्रान्सफर करण्यापूर्वी त्याचं वजन, दुखणारा भाग किंवा कमकुवत भाग ह्यांची माहिती घेऊन ठेवा. व्हीलचेअरला झटके देऊन थांबवू नका किंवा ढकलू देखील नका. पेशंटसोबत सलाईन, युरिन बॅग किंवा अन्य काही उपकरणं असल्यास ते व्हीलचेअरसोबत स्थिर ठेवा. गरज वाटल्यास नातेवाईक किंवा अन्य स्टाफची मदत घ्या.
पेशंटला इजा होणार नाही याची काळजी घ्या. प्रोसिजर करताना बॉडी मेकॅनिक्सचे नियम पाळा आणि स्वतःवर अनावश्यक प्रेशर येणार नाही याची काळजी घ्या. पेशंटच्या परिस्थितीनुसार हँड ग्लव्हजचा वापर करावा.